नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बी एम एस आणि B H M S CAP round one लागल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांचे अपग्रेडेशनच्या संदर्भाने प्रश्न येत आहेत. काही असे विद्यार्थी आहेत की ज्यांना बी एम एस व B H M S college मिळालं आहे, परंतु काही कारणास्तव ते कॉलेज पसंत नाही. तर असे विद्यार्थी हे कॉलेज हाताशी ठेवून राऊंड टूमध्ये कशा प्रकारे भाग घेऊ शकतात? तसेच काही असे विद्यार्थी आहेत की ज्यांना मिळालेलं कॉलेज जॉईन करायचं नाही, तर हे विद्यार्थी फ्री एक्झिट कशा प्रकारे घेऊ शकतात? तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण B M S B H M S CAP round वनची प्रोसेस आणि जे काही नियम आहेत ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण हा पॉईंट पाहू शकतो. If the candidate joins his or her round one seat and wants to upgrade his or her allotted seat, then he or she shall not fill status retention form and will have to fill fresh choices for round two. तर याचा अर्थ असा आहे की ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड वनमध्ये बी एम एस किंवा B H M S college मिळालेला आहे, परंतु त्या विद्यार्थ्यांना अपग्रेडेशनसाठी जायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी मिळालेल्या कॉलेजला स्टेटस रिटेन्शन फॉर्म देण्याची गरज नाही. असे विद्यार्थी मिळालेल्या कॉलेजला फक्त जॉईन करू शकतात व राऊंड टूसाठी नव्यानं चॉईस फिल करून राऊंड टूमध्ये भाग घेऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आहे बी एम एस आणि बी एच एम एसच्या अपग्रेडेशन संदर्भाने की ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड वनमध्ये कॉलेज मिळालं आहे व ते कॉलेज जर हाताशी ठेवून तुम्हाला राऊंड टू आणि राऊंड थ्रीमध्ये भाग घ्यायचा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी फक्त जॉईनिंग करायचं असेल, स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून देण्याची गरज नाही. स्टेटस रिटेन्शन फॉर्म कशा प्रकारे असतो ते आता तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. हा फॉर्म तुम्हाला भरून देण्याची गरज नाही जर तुम्हाला राऊंड टू आणि त्यापुढे होणाऱ्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा असेल तर. त्यानंतर आपण खाली हा पॉईंट पाहू शकतो. हा पॉईंट अशा विद्यार्थ्यांसाठी आहे की ज्या विद्यार्थ्यांना राऊंड वनमध्ये मिळालेलं कॉलेज पसंत आहे व ते त्या ठिकाणी ॲडमिशन फायनल करणार आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनी व्हिडिओला पॉज करून हा पॉईंट वाचून घ्या. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न येत आहे की फ्री एक्झिट म्हणजे काय आहे, फ्री एक्झिटची प्रोसेस कशा प्रकारे करायची या संदर्भाने माहिती द्या.
तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला राऊंड वनमध्ये बी एम एस किंवा B H M S college मिळालं असेल व ते कॉलेज काही कारणास्तव तुम्हाला पसंत नसेल व फ्री एक्झिट घ्यायचा असेल तर यासाठी तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. या ठिकाणी आपण हा पॉईंट पाहू शकतो. If the candidate is selected in a round one of counseling and does not report at the allotted institute, this will be considered as free exit. Option available only in round one and round two. तर याचा अर्थ असा आहे की जर तुम्हाला राऊंड वनमध्ये जे काही बी एम एस किंवा B H M S college मिळालं आहे त्या ठिकाणी जर तुम्ही नाही गेले तर तुमचं फ्री एक्झिट गृहीत धरलं जाईल व असा विद्यार्थी राऊंड टू साठी पात्र असेल. राऊंड टू साठी हा विद्यार्थी नव्यानं चॉईस फिल करून पार्टिसिपेट करू शकतो. या ठिकाणी तुम्ही व्हिडिओला पॉज करून हा पॉइंट व्यवस्थितरित्या वाचून घ्या, जेणेकरून जे काही तुमचे फ्री एक्झिट संदर्भाने डाऊट आहेत ते सर्व डाऊट क्लिअर होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आहे अपग्रेडेशन आणि फ्री एक्झिटची प्रोसेस. या संदर्भाने तुम्हाला माहिती झालंच असेल. जर आणखी काही तुमचे डाऊट किंवा प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड वनमध्ये कॉलेज मिळालं आहे अशा विद्यार्थ्यांनी मिळालेलं कॉलेज हाताशी ठेवूनच पुढे पार्टिसिपेट करा, कारण तुम्हाला देखील माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये बी एम एसचा कट ऑफ कशा प्रकारे इन्क्रीज झालेला आहे. राऊंड टूमध्ये तुम्हाला कॉलेज मिळेल नाही मिळेल याची गॅरंटी नाही. त्यामुळे जे काही आता तुम्हाला कॉलेज मिळालं आहे त्या कॉलेजला हाताशी ठेवूनच राऊंड टू आणि राऊंड थ्रीमध्ये भाग घ्या, जेणेकरून जरी तुम्हाला राऊंड टू आणि राऊंड थ्रीमध्ये कॉलेज मिळालं नाही तरीसुद्धा आता जी तुम्ही राऊंड वनची सीट रिझर्व करून ठेवणार आहात ती सीट तुमच्या हाताशी राहील व नंतर तुमची धावपळ होणार नाही. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा, तसेच इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.